आज आम्ही चाललो आहेत कुठेतरी फिरायला आणि मला सुद्धा नाही माहिती आहे की आम्ही कुठे चालत ते, कारण की जतीन घेऊन चाललो मला. सो गाईज, खूप मोठा लोचा झालेला आहे. आम्हाला जायचं होतं दुसरीकडे आणि आम्ही आले दुसरीकडे.
हे गाईज, तर तुम्ही बघत असतील मला खूप घाई झाली आणि मी पटापट व्लॉग बंद करते. का घाई झाली आहे तिथे तुम्हाला थंबनेल बघून कळायलाच असेल. सो मला खूप घाई झाली आणि जतीन खालती वाट बघतोय, मी पटापट खालती जाते. मी जस्ट बाहेर निघाले आणि जतीन माझा वेट करतच होता. सो बघूया आम्ही कुठे जातोय ते.
हे हेल्मेटवाले.
हाय.
<laughs> Hey guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही चाललो आहेत कुठेतरी फिरायला आणि मला सुद्धा नाही माहिती आहेत की आम्ही कुठे चाललो ते, कारण की जतीन घेऊन चाललो मला. आणि बबडा कुठे चाललेत काय आयडिया?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
ओ तो पुढे जाऊन तुम्हाला माहिती पडेल. चला आता आम्ही निघतोय, खूप लेट झालाय, फोनवर फोन यायला लागलेत. पुढे पण दीप वगैरे आहेत, सो भेटूया त्यांना पण. चला.
हे गाईज, आम्ही इथे पोहोचलो आहेत आणि हे बघा कोण वेट करते आहे. माझे फ्रेंड्स लोक सर्व वेट करत आहेत.
बाकीचे लोक कुठे आहेत?
हे काय आपले सगळे लोक, आपले सगळे चड्डी वड्डी तिकडे कबड्डी घ्यायचं पाण्यामध्ये.
सगळे का? बापरे.
आपल्याला 7:30ला निघायचं होतं, बट आपण 8:30ला. मस्त वेदर किती भारी आहे, दाखवा एकदा पुढे.
मस्त आहे.
समोसा भारी भेटतो
परत पण दीपचं शॉप आहे भाई इकडे, थोडा झूम कर दे.
दारू, सिगरेट, विडी.
मध्यरात्री, मध्यरात्री.
भाई क्या बोलताय?
एकदम मस्त मजेत.
हे बघ, हे बघ, आला बघ तो. ए टोपीवाले.
टोपीवाले.
ए रितेश शेठ.
बापरे, मागे वळ जरा, मागे वळ, थोडस मागे वळ रे. हा येई ना बात.
हा, कारमध्ये.
हा, कार चालवणार आहे तू?
हा, आज तुला तो मूड झाला कार चालवायचा, कार चालवून
येईल का व्यवस्थित?
हा, एकदम एकदम व्यवस्थित आणतो. डायरेक्ट डोंगरावर चढत होते साईडला.
डायरेक्ट त्या साईडून, डोंगराच्या त्या साईडून.
सो गाईज, आम्ही निघालो आहे आणि वातावरण तुम्हाला मला दाखवायची इच्छा खूप होत आहे. सो हे वातावरण आहे सकाळचं आणि कुठे जतीन नेतोय मला काहीच आयडिया नाही आहे, पण हे कुठेही नेतोय ना बाईकवरती, इतकं छान वाटतंय वातावरणमध्ये बाईकवरती जायला. ही राईड एकदम बेस्ट होणार आहे. आणि गाईज, हे वाघोबाचं मंदिर आहे. सो कुठेही जाताना पहिले ह्याला पाय पडून नंतरच आम्ही जातो. गाईज, आमचं पेट्रोल संपलं, सो आम्ही भरून घेतोय पेट्रोल.
मला लागली खूप भूक आणि मी मास्क काढणार नाही, कारण की परत परत बांधायला हा कंटाळा येतो. सो आम्ही थोडासा ब्रेक घेतलाय आम्ही दोघांनी आणि आता आम्ही खाणार आहे वडापाव. बाबड्या, मला हे खायचंय,
हे की
पण मला परत मास्क काढावं लागेल माझा. काहीच फायनली मी माझा फेस काढलेला आहे आणि मी खाते वडापाव आणि जिथे मग खाते वडापाव.
आम्हाला रस्ता माहिती नव्हता, सो आम्ही इथे थांबलो होतो. आम्हाला फायनली इकडनं जायचंय. सो आता आम्ही निघतोय. सांभाळवते का गाडी?
हो.
<laughs> आता पडत होता तो,
पाय स्लिप झाला म्हणून
त्याला तरी ते चालवायला.
नाही तो बोलतो मला.
सो गाईज, खूप मोठा लोचा झालेला आहे. आम्हाला जायचं होतं दुसरीकडे आणि आम्ही आले दुसरीकडे.
पण आम्हाला तिकडून जायचं.
15 प्रो घेणार आहे आता.
मग हा तर चेक करायला लागेल ना मग.
पैसा आहे बाबा तिच्याकडे 15.
तर आता आम्हाला झाला हाफ अन आवर झाला ड्राईव्ह करतो आणि आम्ही खूप जवळ आलो आता, म्हणजे आपल्या गावात घुसलो आता, प्रॉपर हायवे सुटला आपला. तर इकडून थोडं पाण्याची बॉटल घेतो आणि बाकी आता सध्या इलेक्शनचा टाइम आहे म्हणून चेकिंग चालू आहे, स्ट्रीट चेकिंग इलेक्शनची. तर आपली कार आहे ना, एक कारमध्ये तर सर्वांना उतरून बॅग चेकिंग करतात. टू व्हीलरला चेकिंग नाही, फोर व्हीलरला.
आणि
मुझे नहीं कुछ बोलना अभी.
पुतळ्यासारखं का उभा आहे? तू भी कुछ बोल.
बाकी आज मला तुझी
दो चावी दू.
मैं क्या बोलूं?
हे बोलतो.
चावी देते, थांब. एक आहे चावी.
हा,
हा, बोल आता.
तो गाइस, हम जा रहे हैं कालमांडवी वाटरफॉल. तो अभी हम काठमांडू,
काठमांडू, काठमांडू वॉटरफॉल.
काठमांडू.
आपण कुठे गोव्याला चाललात ना?
गोव्याला चालला
हो, गोव्याला चाललोय.
गोव्याला.
गोवा राईट.
आणि तिकडून अलिबाग पण फिरून येणार.
अच्छा, तिकडे ठीक आहे.
आता
फ्लाईट बीट आहे का तिकडनं कुठे?
बीच किती मस्त
पावसाळ्यात काढायचं का ट्रिप?
मग काढू नाही का?
जतीन राजा लुक वरनं तर असं वाटतं जसं लडाखच्या ट्रिपवर चालले ते.
सो आम्ही निघालेले आहेत गाईज. कलिंगड पार्टी,
कोणती पार्टी?
कलिंगड पार्टी,
यहाँ पे हम लोग खा ले वाटरमेलन.
कलिंगड party.
हा पुसट असं वाटतो, गोड नाही वाटत.
Thank you so much.
गरिमा बॅग मध्ये.
घे. भुक्कड चटके खाऊ नको.
कलिंगड पार्टी आहे बाई. सो आम्ही इथे ब्रेक घेतलाय, काकडीचा ब्रेक. तो होता कलिंगड ब्रेक आणि हा आहे काकडी ब्रेक, है ना?
कधी असून गाडी चालवतो, अजून लोकेशन येतच नाही मला आमचं.
ए, माझे पाय दुखायला लागले यार. पाय असे करून बसलेली मी.
रेड बस.
इकडे बसच्या वाटेमध्ये किती जण थांबले बघा इकडे, एवढे माणसं वेट करत असं.
इकडे बस आली.
त्याला बसने जायचं.
बापरे, किती तासाने येते इथे बस? हा, एक एक तासाने,
एक एक तासाने येतो, दोन दोन तासाने. मग
10 मिनिटाने,
अजून रिक्षा नाही चालत ना इकडे.
अर्धा.
बसची टाइम टू टाइम येतात ना.
बघा, शहरातल्या लोकांनी यांच्याकडनं शिकलं पाहिजे. बघ, कचरा खाली नाही टाकत आहेत. हा दीप, दीप, कचरा खाली नाही टाकत.
हो, हे बरोबर आहे. क्लीन एकदम मस्त.
मग
आपण पण कचरा नाही केला पाहिजे इकडं.
आपण तर करतच नाही, पण शहरात जे शॉप असतात ते लोक.
लगेच खाला का तिकडे. ए मुलाला काय झालं यार, फोन कर त्याला एक.
आपण आरामात जाऊ.
सो आमच्या काकडी रेडी होत आहेत.
वाजले आपले 10:30. ते समज सर्व लाईफ जॅकेट गेले. जात आहे भेटाय सगळी माणसं सकाळ सकाळी निघून. एक भेटला तरी बस.
चला, फोटो सेक्शन.
हा, विविध
अभी हमारी है गन्ने की जूस वाली ब्रेक पार्टी. ये आ रहा है हमारा गन्ने का जूस. <laughs>
त्याला सांग चावी काढून.
मी हेल्प करते.
पकडला नाही, वेटर म्हणलाय.
मी यांचा धंदा चोरी करायचा विचार करते.
हा, आली आली,
केस वाला फोटो काढूया आता.
दिख रहा है.
कोण राहिलं?
जतीनला असे ब्लॉग बनवून टाकतात, मग त्याच्यात स्क्रीनशॉट पडणार स्टोरी.
हा, तर ते स्टोरी मी काढणारच आहे आता स्क्रीनशॉट पिताना सगळ्यांचे.
क्यों?
ते ना आमच्या एक अकाउंट आहे, त्याचा गंदा रोस्ट करून टाकतात.
थोडं
मेरे को मिला ही नहीं.
मिलेगा अभी.
गजब बेइज्जती है. इसका लाईव्ह ऑन ही है.
जल्दी करो, काला हो जाएगा वरना.
लवकर करो बाबड्या, लवकर.
झालं झालं.
चला काका काकू, धन्यवाद. मला युट्यूब वरती बघा, ठीक आहे? हो, चॅनल आहे. हे कोणता रोड आहे?
जवाहर विक्रम.
जवाहर विक्रमगड रोडला आहे काकांचं दुकान.
अरे बापरे, काय रे आता?
ठीक आहे काका, बघा तुम्ही. काकांना सबस्क्राईब करून देते, म्हणजे ते बघतील तरी. दुकान दाखवलंय मी.
कॉलेज संपलं.
चला काका, बघा हा मला. चलो, बाय बाय.
बाय.
गाईज, इतक्या लांब आल्या तरीसुद्धा मला माहिती नाही की कुठे चाललो आहेत. हां, हे एक डाऊट आहे की जव्हारला चालले आहेत म्हणजे कुठेतरी चांगल्याच ठिकाणी चालले असेल, कारण की तिकडे भरपूर काही बघण्यासारखं आहे. सो मला थोडं थोडं डाऊट आला होता, पण ह्या लोकांनी लास्टपर्यंत मला सांगितलं नाही की कुठे चालले. तरीसुद्धा आम्ही आता पोचलो जव्हारमध्ये. आता तरीसुद्धा मला माहिती नाही आहे की कुठे जायचं आहे, काय आहे वगैरे.
जे माझ्या डोळ्यांनी दिसतंय ना ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही करू शकत, इतकं सुंदर वातावरण आहे इकडे. वातावरण म्हणजे व्ह्यू, इतका सुंदर व्ह्यू आहे हा. आणि आम्ही जे आता इथं चालतोय ना ते किती खालती आहे बघा. खालती पण लोकांनी शेती केली आहे. तुम्हाला मी बघते ते कॅमेऱ्यामध्ये कदाचित कॅप्चर होईल, नाही तर नाही होणार. पेट्रोल बचा रे सब लोग, पेट्रोल बचा रे. किती किलोमीटर आले रे बिना पेट्रोलचे? अजून तर अजून आहे.
सो गाईज, राईड करायला खूप मजा आली, पण कुठे जायचं ते मला अजूनही आयडिया नाही आहे. सो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल की मी कुठे पोचले आणि काय ते. खूप छान व्ह्यूज होतं, खूप छान एन्जॉय केला आम्ही. सो नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका.